वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नम. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरतो नित्य आयु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एक दंतते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायकम, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा तीन संध्या मने नर, विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठन्यानुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण.